शेगाव अकोट रोडवर असलेल्या डिव्हायडरवर काटेरी झुडपांचं साम्राज्य अशा प्रकारची न्यूज 20 मार्च रोजी MCN न्यूजने प्रसारित केली होती. त्या न्यूजची दखल घेत संबंधित विभागाने 22 मार्च रोजी सकाळी JCB मशीनच्या सहाय्याने डिव्हायडरवरील काटेरी झुडपे हटवली. डिव्हायडरवरील काटेरी झुडपे हटवल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूचे वाहन चालकांना स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे अपघात होण्याचे प्रमाण कमी झालेले आहे. शेगाव अकोट रोडवर असलेल्या डिव्हायडरचं काम हे ईगल कन्स्ट्रक्शन कंपनी यांनी घेतलेले होते. सदर कामाचे मेंटेनन्स मुदत ही 5 वर्षाची आहे. MCN न्यूजने डिव्हायडरवरील काटेरी झुडपांची समस्या मांडताच डिव्हायडरची स्वच्छता करण्यात आली. त्यामुळे लोकांमधून MCN news चॅनलबाबत आभार व्यक्त होताना दिसत आहेत. MCN news मराठीकरिता चंदू पाटील, झाडेगाव.
मी विलास पाटील. मी 20 मार्चला शेगाव अकोट रोड, झाडेगाव फाटा इथे डिवायडरवर वाढलेल्या काटेरी झुडपांचे साम्राज्य हे न्यूज MCN न्यूजने प्रकाशित केल्यामुळे सदर प्रशासनाने काट्या काढून मार्ग मोकळा केला व अपघाताचे प्रमाण कमी झाले. त्यामुळे मी MCN न्यूजचे आभारी आहो.